आपण त्याच्यामध्ये किड्यांचं कॅटेगरायझेशन केलं पाहिजे की मेजर किडे कुठले आहेत, मेजर पेस्ट आणि Minor paste.
ओके. हं.
आपण मायनर पेस्टवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करायची गरज नाही, जे मेजर आहे त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो.
मायनर पेस्ट. हं. हं. हं.
म्हणजे फेवरेबल कंडिशन असले तर ते काय करतो, अंडे ठेवतो,
हं. हं.
आणि जर अनफेवरेबल कंडिशन असलं तर ते डायरेक्ट पिल्ले देतात. आपण मका लावतो, मका लावल्यानंतर आपल्याला हे विचार केला पाहिजे, आजकाल लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत आहे तर मी मका लावल्यानंतर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होणारच, म्हणून आपण त्याची तयारी केलं पाहिजे.
बरोबर. हां, हां. हां. ओके.
आणि जर आपण तयारी इनिशियल स्टेजेसमध्ये जर सुरुवात केलं तर जेवढा कॉस्ट आपण प्लांट प्रोटेक्शनमध्ये आपण खर्च करतो, पैशाचा खर्च करतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण कमी करू शकतो.
हं. हां, हां. हां, हां. कमी. शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. मागील काही वर्षांमध्ये कीटकांचा उपद्रव आपल्या शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यासाठी आपण नाना तऱ्हेचे प्रयत्न करत असतो. काही प्रकाश सापळ्यांचा वापर करतात काही शेतकरी, काही शेतकरी थेट रासायनिक कीटकनाशकांचा वापर करतात. पण नेमकं बऱ्याचशा गोष्टी आपल्या हातून चुकीच्या घडत असतात. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्याला ती कीड आटोक्यात येत नाही. त्यामुळे आपलं तोवर आपलं खूप नुकसान झालेलं असतं. तर हे नुकसान आपल्याला टाळण्यासाठी आजचे जे आपले जे पाहुणे आहेत, हे डॉक्टर बाजोळे सर आहेत. हे कीटकशास्त्रज्ञ आहेत National Centre of Abiotic Stress मॅनेजमेंटमध्ये. तर आपण सरांकडून एकदम खोलात जाऊन आपण ऐकली नेमकी समस्या किती तीव्र आहे आणि ह्या किडींना म्हणजे आपण कशा पद्धतीनं नियंत्रित करू शकतो ह्याची माहिती घेतलेली आहे. चला तर मग सुरू करूया. धन्यवाद. आता ह्या वर्षीचं सगळ्यात पहिला जर आपण बघायचं झालं तर हे वर्ष अल निनोचं वर्ष आहे. खूप कमी पाऊस झालाय सगळीकडे आणि म्हणजे पिकं जगवण्याची पण आहे की नाही आपल्याला म्हणजे होईल की नाही माहित नाही. वैयक्तिक आमचं जर बघायला गेलं तर ऊसाचं क्षेत्र होतं. ऊसाचं क्षेत्रामध्ये वळूची अपेक्षा होती, वळीव पडला नाही, उन्हाळी पाऊस पडला नाही. त्यानंतर मान्सूनची अपेक्षा होती, मान्सून पण पडला नाही. आम्ही आहे तसं मेहनतीनं आम्ही ती पिकं वर आणली, पण त्याच दरम्यान काय झालं की कांडेकिडीची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला दिसून आली. ही आता मागचे एक 2-3 महिने झाले दिसायला लागली. म्हणजे काय होत असते नेमकं, जसं जसं वातावरण म्हणजे बदलेल, नाहीतर एखादं पाण्याचा ताण पडला समजा पिकाला, तर त्याचा इम्पॅक्ट त्या पिकावर कसा होतो कीटकशास्त्राच्या दृष्टिकोनात?
सर, कीड जे आहे, अबायोटिक फॅक्टर्स जे आपण अजैविक जे पॅरामीटर्स आहेत त्याच्यानुसार ते त्यांचं लाईफस्टाईल ते चेंज करत असतात.
हं. बरोबर.
आता ज्यावेळी ताण येतो, ताण आल्यानंतर मग ते त्याचा प्रादुर्भाव त्या किड्यांवरती पण होणार.
हं, हं.
मग ते काय करतात, ते डॉर्मंट कंडिशनला जातात.
बरोबर. हं.
पण ज्यावेळी ते फेवरेबल कंडिशन ज्यावेळी त्यांना येतं, जसं आपण तुम्ही म्हणाले की ह्या किड्यांचा प्रादुर्भाव ह्या कंडिशनमध्ये जास्त होतो, मग ते डॉर्मंट कंडिशन ज्यावेळी फेवरेबल कंडिशन मिळतं त्यांना, डॉर्मंट कंडिशन मधनं बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर मग त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो.
बरोबर. होऊ शकतो.
जसं तुम्ही ऊसामध्ये खोडकिड्याचा,
हां. कांडीकीड.
येस, मग त्याचा प्रादुर्भाव होतो.
होय, होय. हं.
मग त्याच्यासाठी आपल्याला प्रिपेअर्डनेस पाहिजे, म्हणजे अगोदरच आपण सगळ्या प्रकारची तयारी केलं पाहिजे.
बरोबर. हं, हं.
मग तसं जर केलं आपण, त्यात पण केल्यानंतर त्या किड्यांचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो.
हं, हं. कमी करू शकतो.
येस.
सर, आता एक गोष्ट म्हणजे मागचे 2 दिवस जी मी शास्त्रज्ञांशी भेटी घेतोय आणि मुलाखत घेतोय, त्यावर एक गोष्ट काय लक्षात आल्या की जसं मी प्लांट पॅथॉलॉजी चे शास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या म्हणण्यानुसार असं होतं की म्हणजे कुठलीही परिस्थिती असू दे, जास्त पाऊस झाला तरी बुरशी लागू शकते, जर कमी पाऊस झाला तसं तरी पण बुरशी लागू शकते. म्हणजे काही गोष्टी कॉन्स्टंट आहेत की जसं बुरशीचा प्रादुर्भाव होणे, म्हणजे कुठलीही कंडिशन असेल त्याला म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मग तसंच इथं एन्टॉमॉलॉजीमध्ये पण तसं आहे का, म्हणजे कीटकशास्त्रामध्ये पण तसं असतं का?
हो, असतो सर.
हं,
जसं रोग उत्पन्न करण्यासाठी पिकांमध्ये जसं की बुरशीचं आहे, व्हायरसेस आहेत, बॅक्टेरिया आहे, तशाच प्रकारचे किडे पण आहेत.
हं, हं, हं. ओके.
किड्यांचा वेगळ्या वेगळ्या सीझनमध्ये किड्यांचं पॉप्युलेशन व्हेरी होऊ शकतो, पण त्यांना ज्यावेळी फेवरेबल कंडिशन मिळतं मग त्यांचं पॉप्युलेशन वाढणार.
बरोबर. ओके.
आता तुम्हाला उदाहरण दिलं तर आजकालच्या जे वेळेमध्ये आहे की लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आहे, आणि टोमॅटोमध्ये व्हाईट फ्लाईज आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव भरपूर आहे.
मोठ्या प्रमाणात. बरोबर.
आणि आपण कॉटनमध्ये जर पाहिलं तर कॉटन पिंक बोलवम म्हणतो आपण त्याला, त्याचा प्रादुर्भाव पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतो.
बरोबर. हां. बरोबर.
मग किडे आहेत पण त्याचा प्रादुर्भाव सीझन अनुसार चेंज होणार, कारण त्या किड्यांसाठी फेवरेबल कंडिशन भेटतं.
हां. हां.
त्या टाइम फेवरेबल कंडिशन असल्यामुळं त्या किड्यांचा प्रादुर्भाव होतो.
बरोबर. हं. ओके. सर, मग आता एवढी असंख्य किडे आहेत आणि परिस्थिती पण वेगवेगळी असतात शेतामध्ये. म्हणजे आता सोयाबीनवरच बघितली 5 ते 6 कदाचित 10 किडे असतील. ऊसावर पण तसेच असतात. पण आता शेतकऱ्यांनी किती किती म्हणून लक्षात ठेवायचं आणि किती किती म्हणून त्या परिस्थितीचं नियोजन करायचं, म्हणजे त्याबद्दल सर आपल्याला काय वाटतंय, म्हणजे की कसं करावं नियोजन?
बर, असं त्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की सगळ्या किड्यांचं माहिती जी आहे शेतकऱ्यांना लक्षात ठेवायची गरज नाही.
हं, हं, हं.
पण शेतकरी खूप शहाणा माणूस आहे आणि त्यांचं जर डोक्यांचा वापर करून, ते ज्ञानाचा वापर करून जर केला तर बऱ्याच किड्यांचं ते लक्षामध्ये ठेवू शकतात.
होय. हं, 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 हं.
पण आपण त्याच्यामध्ये किड्यांचं कॅटेगरायझेशन केलं पाहिजे की मेजर किडे कुठले आहेत, मेजर पेस्ट आणि Minor paste.
ओके. हं.
आपण मायनर पेस्टवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करायची गरज नाही, जे मेजर आहे त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो.
मायनर पेस्ट. हं, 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 हं,
आता तुम्हाला उदाहरण द्यायचं तर शुगर केनमध्ये जर पाहिलं तर स्टेम बोररचा प्रादुर्भाव येतो, त्याच्यामुळं सेकंडरी इन्फेक्शन जे होतो, रूट रेड रॉट म्हणतो आपण त्याला, ते होतं आणि आपला हुमणीचा प्रादुर्भाव पण होतो.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. होय.
असे मेजर जे इन्सेक्ट पेस्ट आहेत
हं,
त्यांना लक्षात ठेवून त्याच्याप्रमाणे त्यांचं नियंत्रण जर केलं, करू शेतकरी शहाणे आहेत, ते करू शकतात.
हं, हं. बरोबर. हं.
तसं जर केलं तर मग त्या कीटकांचं आपण नियंत्रण करू शकतो.
बरोबर.
आणि शेतकऱ्यांना एवढं लक्षात घेतलं पाहिजे की किडा कुठला आहे, पानावरती खाणारा आहे का खोड किडा आहे का आपण रस पिणारा किडा आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
कारण ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या किड्यांसाठी वेगळे वेगळे इन्सेक्टिसाइड्स वापरले जातात.
ओके.
असं नाही झालं पाहिजे की जे रस घेणारे किडे आहेत त्याच्यासाठी आपण स्टमक पॉयझन वापरतो, कॉन्टॅक्ट पॉयझन वापरतो, असं नाही झालं पाहिजे.
हं. ओके. ओके. हं.
किंवा जे पानं खाणारे किडे आहेत, खोड किडा आहे, त्याच्यासाठी आपण सिस्टमिक इन्सेक्टिसाइड वापरतो, असं नाही झालं पाहिजे.
ओके.
स्टमक पॉयझन्स जे आहेत, जे इन्सेक्टिसाइड्स आहेत, ते फक्त आणि फक्त पानं खाणारे किडे, खोड किड्यांचा त्यांचं नियंत्रण करण्यासाठी वापर केला पाहिजे.
हं. हं. हं.
आणि जे सकिंग पेस्ट आहेत, रस पिणारे किडे आहेत, त्यांच्यासाठी सिस्टमिक इन्सेक्टिसाइडचा वापर केला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
आणि एवढं जर नॉलेज शेतकऱ्यांचं जर असेल तर मग जे काय नियंत्रण म्हणतो आपण कीटकांचं, आपण व्यवस्थित करू शकतो.
हं, हं. सर, आपल्या माहितीप्रमाणे म्हणजे आता जे तुम्ही उल्लेख केला, तर त्यानुसार म्हणजे कीटकांचे प्रकार किती आहेत? म्हणजे थोडक्यात सकिंग पेस्ट म्हणा, नाहीतर खोडाळी म्हणा, तुम्ही जे आता मगाशी सांगत होता, तर सविस्तर त्याबद्दल थोडं प्रकाश टाका त्या गोष्टीवर.
एकतर सर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किडे म्हटलं तर एकतर पानावर खाणारे किडे, आपल्या स्टेमवरती खाणारे किडे, आपल्या रूट्सवरती खाणारे किडे, कारण हे आणि आपल्या जे इकॉनॉमिक पार्ट आहे, फ्रूट म्हणता, मँगो म्हणा किंवा कस्टर्ड ॲपल म्हणा, आपलं सीताफळ किंवा ड्रॅगन फ्रूट म्हणा, किंवा आपल्या सोयाबीन मध्ये आपले पॉट जे आहेत ते म्हणा, त्याच्यावरती खाणारे किडे आहेत.
हं. ओके. हां. ओके. हां, हां. फ्रूटवर खाणं. हां. ओके. हं. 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 ओके.
मग हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किडे जे आहेत त्यांचं जे फीडिंग बिहेवियर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
ओके.
कारण जे इन्सेक्टिसाइडचं रेकमेंड जे केलं जातं हे फीडिंग बिहेवियर वर केलं जातं.
हां. ओके. फीडिंग म्हणजे म्हणजे जे काय खाऊ शकतात ते.
किड्यांचं फीडिंग बिहेवियर काय खातात.
ओके.
आता समजा सर की इन्सेक्टिसाइड स्टमक पॉयझन्स म्हणतो. स्टमक पॉयझन म्हणजे काय?
हां.
स्टमक पॉयझन असं पॉयझन आहे ज्यावेळी तो पोटामध्ये जाईल किड्यांच्या, त्याच वेळी ते इफेक्टिव्ह राहणार.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां. ओके.
आता जसं की आपण पानं खाणारे किडे आहेत, त्याच्यावरती आपण स्टमक पॉयझन जर वापर केला तर ते पानं खाणार, पानं खाल्लेल्या पानासोबत ते इन्सेक्टिसाइड पण आतमध्ये जाणार, स्टमक पॉयझन इफेक्टिव्ह असतो.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां. बरोबर. हां. ओके.
सिस्टमिक इन्सेक्टिसाइड्स जिथे की रस पिणाऱ्या किड्यांचं नियंत्रण करण्यासाठी वापर केला जातो, ते तिथंच वापरलं पाहिजे.
हां, हां. बरोबर. हां. ओके. हं, हं.
असे जे फिडिंग बिहेवियर, जे खाण्याचं जे त्यांचं हे आहे त्याला तर अंडरस्टँड करून घेतलं आपण, मग ते आपण वेगवेगळ्या प्रकारचे किडे इन्सेक्टिसाइड्स आहेत ते आपण मार्केटमध्ये जाऊन दुकानदाराला विचारलं तर ते दुकानदार तुम्हाला देणार आणि त्याचाच वापर केला पाहिजे.
हं, हं. हां, हां. हां. हं. ओके. सर, एक काही गोष्टी खूप म्हणजे चुकीच्या घडत असतात. की म्हणजे आता बरेच शेतकरी काय करतात, की समजा एखाद्या वेळेस पांढरी माशी असेल, तर पांढरी माशीला इमामेक्टिन बेन्झोएटचा फवारा देतात किंवा एखादी अळी असेल, तर अळीला त्यांनी इमिडाक्लोप्रिड सारखे म्हणजे कीटकनाशक वापरतात. म्हणजे सिलेक्शन चुकतंय तिथं. म्हणजे शेतकऱ्यांनी कसं ठरवावं कुठल्या वेळी कुठलं कीटकनाशक वापरावं? म्हणजे त्याला ज्ञान तर ते अवगत असायलाच हवं. त्यातले जे काही कुठले औषधं वापरतोय त्याची टेक्निकल नेम त्याला माहिती असायलाच पाहिजे. पण तरी पण जर सांगायचं झालं की म्हणजे कुठलं पण कीटकनाशक कुठल्या तरी वेगळ्याच किडीला शेतकऱ्यांकडनं मारलं जातं, तर ह्याबद्दल सर आपलं काय मत आहे?
सर, ह्याबद्दल मला सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना एज्युकेट करणं खूप महत्वाचं आहे.
हं, हं.
जे ग्राउंड लेवलवरती जे वर्कर्स आहेत, जे गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत, जसे की agriculture officers, agriculture assistance officers, ह्यांनी इन्व्हॉल्व्ह होऊन शेतकऱ्यांना एज्युकेट करणं गरजेचं आहे की कुठल्या किड्यांसाठी कुठल्या औषधाचा वापर केला पाहिजे.
हां, हां. हं. हं. हं, हं, हं.
समजा की तुम्ही पांढऱ्या माशीचा उल्लेख केला, त्याच्यासाठी सिस्टमिक इन्सेक्टिसाइडचा वापर केला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
स्टमक पॉयझनसाठी स्टमक इन्सेक्टिसाइडचा वापर केला पाहिजे.
बरोबर.
कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड, कॉन्टॅक्टच इन्सेक्टिसाइड वापर केला पाहिजे.
ओके.
असे ज्या एज्युकेशन खूप महत्वाचं आहे. आणि आजकाल गव्हर्नमेंटने बरेच काही इनिशिएटिव्ह घेतात, गव्हर्नमेंट एजन्सीज, आम्ही पण घेतो, जिथे की आम्ही शेती शाळा म्हणतो, फार्मर्स फील्ड स्कूल, शेती शाळा, जिथे की त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच आम्ही जाऊन शेतकऱ्यांना एज्युकेट करतो.
ओके. हं. हां, हां. हां, हां. हां. बरोबर.
उदाहरण द्यायचं तर ऊसाची शेतीशाळा, ऊसाच्या शेतीशाळामध्ये असं असतं की ऊसांवरती येणारे मेजर किडे जे आहेत त्यांच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती देतो.
हं. हं, हं.
मग आपण त्यांना काय केलं पाहिजे.
हं. हं, हं.
सगळ्यात महत्वाचं एकात्मिक कीट नियंत्रण पद्धती, आम्ही त्याला इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणतो.
हं, हं.
खूप महत्वाचं आहे, बऱ्याच लोकांना माहीत आहे पण इम्प्लिमेंट करत नाही.
हं, हं, हं.
त्याचं इम्प्लिमेंट केलं पाहिजे. तर केलं तर प्लांट प्रोटेक्शनमध्ये जेवढा कॉस्ट आपण खर्च करतो बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचा आपण कमी करू शकतो.
हं, हं. हं, हं. तर ह्या पद्धतीत म्हणजे मला काही म्हणजे एक्झाम्पल द्यायचे आहेत, काही उदाहरण द्यायचे आहेत. म्हणजे अलीकडे काय झालंय की लोकरी माव्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. म्हणजे हा महिना जो आहे हा नोव्हेंबरचा महिना चालू आहे, तर नोव्हेंबरच्या महिन्यात लोकरी मावाचं खूप प्रकोप थोडक्यात आपण म्हणू शकतो तो दिसतोय. एरवी लोकरी मावा हा उन्हाळ्यात दिसायचा, उन्हाळ्याच्या आधी दिसायचा आणि सॉरी पावसाळ्याच्या आधी दिसायचा. मग ही म्हणजे हे असं का होतंय?
सर, याचं कारण असं आहे की जसं मी तुम्हाला अगोदर पण उल्लेख केला या गोष्टीचा, फेवरेबल कंडिशन्स.
हां. हां, हां.
फेवरेबल कंडिशन्स त्याला जर भेटले तर मग ते त्यांचं मोड ऑफ रिप्रोडक्शन जे आहे, मोड ऑफ रिप्रोडक्शन फेवरेबल कंडिशनवर चेंज होत असतं.
हां, हां. हां, हां. ओके.
अनफेवरेबल असेल तर मग त्याचं मोड ऑफ रिप्रोडक्शन वेगळा असतो आणि फेवरेबल जर असेल त्याचं मोड ऑफ रिप्रोडक्शन वेगळं असतो.
हां, हां. हां. सर, हे मोड ऑफ रिप्रोडक्शन म्हणजे काय?
मोड ऑफ रिप्रोडक्शन म्हणजे सर, जसं तुम्ही उल्लेख केला मावाचा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रिप्रोडक्शन आहेत.
हां, हां. हां.
त्याला मी म्हणतो व्हीव्ही पॅरिटी.
ओके.
व्हीव्ही पॅरिटी म्हणजे तो एक किडा पिल्ल देतात.
हां, बरोबर.
ओव्हर पॅरस इन्सेक्ट्स म्हणतो आम्ही त्याला.
हां.
ओव्हर पॅरस म्हणजे ते अंडे देतात आणि ओवो व्हीव्ही पॅरस आहे.
हां, हां. ओके.
ओवो व्हीव्ही पॅरस म्हणजे फेवरेबल कंडिशन असले तर ते काय करतं, अंडे ठेवतं
हं. हं.
आणि जर अनफेवरेबल कंडिशन असलं तर ते डायरेक्ट पिल्ले देतात. काय ते एग स्टेज बायपास करते,
आई शपथ! बरं.
एग स्टेज बायपास करते, म्हणून त्यांचं प्रजनन जे आहे, रिप्रोडक्शन आहे, मोड ऑफ रिप्रोडक्शन अबायोटिक फॅक्टरवरती खूप डिपेंड आहे.
हां, हां. हां.
मग अबायोटिक फॅक्टर्स फेवरेबल असतील तर मग ते ओव्हर पॅरसला जाणार, जर अनफेवरेबल असतील तर व्हीव्ही पॅरस.
ओके. हां. हां, हां.
एग स्टेज जे खूप ससेप्टेबल स्टेज आहे ते बायपास करतात, कारण त्यांची प्रोजेनी त्यांना वाढवायचं पुढे जाऊन, म्हणून त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो ज्यावेळी फेवरेबल कंडिशन त्याला भेटतात.
हां, हां. ओके. ओके. ओके.
येस
म्हणजे सर त्याचा अर्थ असा होतोय की म्हणजे कुठलीही परिस्थिती असू दे, म्हणजे आता समजा एखादी कीड घेतली, समजा तिला फेवरेबल कंडिशन असेल, फेवरेबलचा अर्थ की एखादी परिस्थिती तिला मानवत असेल, तर त्या परिस्थितीत ती थेट अंडी घालू शकते आणि त्यातनं तिचं प्रजनन होऊ शकतं.
येस
जर समजा एखादी परिस्थिती तिला मानवत नसेल तर ती थेट अंडीचं स्टेज बायपास करून थेट पिल्लांना पण जन्म देऊ शकतात.
येस
आणि जर समजा फेवरेबल कंडिशन नसेलच, म्हणजे मानवणारी परिस्थिती नसेलच, तर ती थेट अंडी देऊन ती अंडी सुप्तावस्थेत जाऊ शकतात.
येस.
म्हणजे ही अशी पण पद्धती आहे.
पद्धती किड्यांमध्ये आहे, त्याला आम्ही म्हणतो डायापॉज.
हां. ओके.
डायापॉज म्हणजे it is inactive stage.
हां, हां.
Inactive stage diapause याच्यासाठी जातात कारण त्याच्यासाठी कंडिशन फेवरेबल नाहीये. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर डायापॉज मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
ओके.
अंडे जर ठेवलं, फेवरेबल कंडिशन नसतील तर त्याला आम्ही एग डायपॉज म्हणतो.
ओके.
लार्वा असतील, लार्वल डायपॉज, लार्वा पण डायपॉजला जातात.
Okay okay.
आणि अडल्ट डायपॉज, अडल्ट सुद्धा डायपॉजला जातात. डायपॉज म्हणजे रेस्टिंग स्टेज.
ओके.
का की तिथं कंडिशन फेवरेबल नाही आहे त्याच्यासाठी.
म्हणजे तिथं ती सुप्त अवस्थेत जाते.
येस. आणि ज्यावेळी फेवरेबल कंडिशन त्यावेळी त्याला येतील त्या टाइममध्ये ते एमर्ज होणार आणि त्याचा प्रादुर्भाव सुरू करणार.
हां. ओके. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांनी कुठलीही परिस्थिती असू दे, फेवरेबल पोषक वातावरण असू दे नसू दे, किडीचा प्रादुर्भाव होणारच.
होणारच, आपण तयार केलं पाहिजे.
होणारच. आपणच तयारी ठेवली पाहिजे.
येस, केली पाहिजे.
म्हणजे रोग होऊ शकतोच.
होणारच.
हा, म्हणजे कीड तिथे लागू शकतेच.
Yes sir.
हा, कदाचित परिस्थिती नसेल त्या अनुकूल, पण होऊ शकतात.
होणार.
ओके.
तर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर लष्करी अळीचा प्रादुर्भाव.
हां हां.
तर मग लष्करी अळीचा प्रादुर्भाव आपल्या मकांवरती जास्त येतो. आपण मका लावतो.
बरोबर. हां हां.
मका लावल्यानंतर आपल्याला हे विचार केला पाहिजे, आजकाल लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत आहे तर मी मका लावल्यानंतर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होणारच, म्हणून आपण त्याची तयारी केलं पाहिजे.
हां. ओके.
आणि जर आपण तयारी इनिशियल स्टेजेसमध्ये जर सुरुवात केलं तर जेवढा कॉस्ट आपण प्लांट प्रोटेक्शनमध्ये आपण खर्च करतो, पैशाचा खर्च करतो, तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण कमी करू शकतो.
हम्म. हां हां. हां हां. हां. कमी करू शकतो.
तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर इथे मी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो होतो, त्यांच्या शेतामध्ये मका होता.
हां.
त्यांना विचारलं की तुम्ही काय करता, खूप स्टेज बारीक होता.
हम्म. हम्म.
त्यांना ते म्हणाले की सर असं असं आम्ही एमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करतो, वेगवेगळे केमिकल त्यांनी नावं सांगितली, त्याचा वापर करू शकतो, करतो आम्ही असं सांगितलं.
हम्म. हम्म. बरोबर. हां. हां हां.
मग मी त्यांना असं सजेशन दिलं की तुम्ही एमामेक्टिन बेन्झोएट डायरेक्टली जाण्यापेक्षा तुम्ही नीम ऑइलचा वापर करू शकता, नीम बेस्ड प्रोडक्ट.
हां. बरोबर. हां. हं.
आणि सर त्या शेतकऱ्यांनी स्टार्टिंग 8-10 दिवसाचं जर्मिनेशन होतं त्या मका पिकाचं, तर त्यांनी 10 दिवसापासून त्यांनी वीकली इंटरव्हलमध्ये आपल्या नीम ऑइलचा फवारणीचा वापर करून केल्यानंतर त्यांनी 30 ते 40 दिवस केले.
हां हां. हां. हां हां. ओके.
40 दिवसाच्या नंतर तुम्हाला काळजी घ्यायची गरज नाही.
होय होय होय. हां.
त्याच्यानंतर तो प्लांटमध्ये कॅपॅसिटी असते, रेसिस्टंट कॅपॅसिटी, ते तेवढं टॉलरेट करू शकतो.
हां. बरोबर. हां.
पण 30 ते 40 दिवसापर्यंत आपण त्याची जर काळजी घेतलं तर त्याच्यामध्ये जे खर्च करतो आपण त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचं कमी करू शकतो.
हां. हां हां. सर, म्हणजे ही एकदम म्हणजे साधी बाब झाली. म्हणजे <laughs> हे काय खूप काय लष्करी अळीला सारख्या अळीला कंट्रोल करायचं म्हणजे खूप काय अवघड नाही आहे.
नाही.
म्हणजे साधं नीम ऑइलवर पण कव्हर होऊ शकते. पण म्हणजे शेतकरी म्हणजे काय काय कुठले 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 कीटकनाशक वापरलेत, पण तरी पण त्यांना एक नियंत्रण मिळालेलंच नाही. तर मग हे जे चुकीचं कीटकनाशकांचं सिलेक्शन आहे, तर एखादं काहीतर असं एखादा नियम आहे का, थंब रूल आहे का, की जेणेकरून शेतकऱ्यांकडनं ते चुका होणार नाही?
सर, थंब रूल एक तर आपण एकच आहे की एज्युकेट.
हां.
आता जर तुम्हाला सांगितलं लष्करी अळीचं जर बोलायचं झालं तर लष्करी अळीचं एज्युकेशन शेतकऱ्यांमध्ये करणं खूप महत्वाचं आहे.
हं. हं.
काय आपण फवारणी करण्यासाठी कोणाला देतो?
हं, हं.
लेबरर्स.
लेबरर्सना.
लेबर काय करतो?
हं.
फवारा घेतो, फक्त फवारणी करत जातो.
हं. होय.
पानांवरती करतो किंवा पानाच्या खाली करतो, तो करतो काय करतो त्यालाच माहित, आपण तिथं बघत नाही.
हं. बरोबर.
पण लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतोय कुठं, आपण फवारणी केलं कुठं पाहिजे, हे एज्युकेट करणं शेतकऱ्यांना खूप महत्वाचं आहे.
हं. हं. हं, हं.
लष्करी अळीचा प्रादुर्भाव कुठं होतो म्हणजे सेंट्रल शूट म्हणतो आपण, जे होरल म्हणतो, होरल म्हणतो, सेंट्रल शूट तिथं होतं.
बरोबर. हां, हां. बरोबर.
जे ज्यावेळी अळी हॅचआउट होते अंड्यामधून ते सेंट्रल शूट मध्ये जातात, तिथं बोर करून तिथंच खातात, ते बाहेर येतच नाही.
हां. ओके. हां, हां.
आपण काय करतो, फवारणी फक्त पानांवरती करत जातो, पण ते केमिकलचे फवारणी केलेलं आहे ते होरलमध्ये पोहोचतच नाही.
बरोबर. बरोबर.
पण आपण जर होरलमध्ये फवारणी केलं केमिकल,
हां, हां. हां, हां.
पानांवरती नाही, होरलमध्ये जर फवारणी केलं तर लष्करी अळीचा प्रादुर्भाव आपण खूप कमी करू शकतो.
बरोबर. हां. ओके.
कारण ज्यावेळी आपण त्या केमिकलचं पाणी जे असतं, केमिकल असतं आणि पाणी तिथे गेल्यानंतर पूर्णपणे ब्लॉक होत होतो.
हं. बरोबर. हां, हां.
मग लष्करी अळीला रेस्पिरेशनसाठी त्रास होतो केमिकलमुळे आणि पाण्यामुळे, मग ते तिथंच मग हे सगळं हे एज्युकेशन आहे शेतकऱ्यांना देणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं.
हां, हां. ओके. हां. सर, मला वाटते त्यासाठीच शासनाकडनं एक रिकमेंडेशन असते की वाळू आणि कीटकनाशक ह्या दोघांचं मिश्रण करून ते म्हणजे बेचक्यात घालावं मक्याचं, म्हणजे ते रेस्पिरेशन मधनच रेस्पिरेशन थांबवायचं, ते एकच उद्देश आहे का त्यामध्ये?
Yes sir, yes
okay. Sir, तुम्ही आता सांगितलं तसं हा प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याचशा पिकांमध्ये असतो. म्हणजे जसं की एखादं कपाशीचं जर पीक आपण जर धरलं तर कपाशीच्या पिकामध्ये काय होते की तिथं अळी त्या फुलामध्ये गेलेली असते आणि तिथनं त्यानंतर मग तुम्ही किती पण स्प्रे करा, म्हणजे तिला एकतर कवरिंग मिळते, आवरण मिळते, किती पण तुम्ही स्प्रे करा म्हणजे काहीच फायदा होत नाही.
yes.
तर अशा परिस्थितीमध्ये काय करावं, म्हणजे कसं हे करायचं मॅनेजमेंट?
मॅनेजमेंट करणं सोपं आहे सर.
हं, हं.
जसं मी तुम्हाला सांगितलं की इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, एकात्मिक कीट नियंत्रण पद्धती, त्याची इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचे वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉम्पोनंट्स आहेत त्याचा वापर करून आपल्या कपासामध्ये म्हणा, आपल्या मक्यामध्ये म्हणा, मँगोमध्ये म्हणा, कुठल्याही पिकांमध्ये एकात्मिक कीट नियंत्रण पद्धतीचा जर वापर केला तर आपण बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो.
हां, हां. बरोबर. हां. हां. हं, हं. हां, हां. ओके. तर हे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय?
इंटिग्रेटेड पेस्ट सर, जसं की आपल्याला माहिती आहे, आपण केमिकलचा वापर करू शकतो, बायोपेस्टिसाइडचा वापर करू शकतो, फिजिकल मेथड्स आहेत आणि आपला फेरोमोन ट्रॅप्स, कल्चरल प्रॅक्टिसेस आहे आणि आम्ही त्याला म्हणतो लाईट ट्रॅप्स म्हणतो, Light traps, प्रकाश सापळे म्हणतो, कामगन सापळ्यांचा वापर करू शकतो आणि स्टिकी ट्रॅपचा वापर करू शकतो.
बरोबर. हं, हं. होय, होय. हां, हां. ओके. Okay, okay. हां. प्रकाश सापळे. ओके.
हे जे प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉम्पोनंट्स आहेत आपण वापर केलं पाहिजे आपल्या शेतांमध्ये, आपल्या पिकांमध्ये किड्यांचं नियंत्रण करण्यासाठी.
हं. ओके. हां, हां. करण्यासाठी.
पण शेतकरी याच्यामध्ये किती पर्सेंटेज करतात?
हां. बरोबर. हां.
फक्त आणि फक्त त्यांनी केमिकल्सवरती अवलंबित राहतात.
हं. हां, हां.
केमिकलवरती पूर्णपणे डिपेंड राहण्यापेक्षा तर ह्या कॉम्पोनंटचा जर वापर केला, कारण यांचा कॉस्ट ऑफ कॉस्ट भरपूर कमी आहे, ह्याचा जर वापर केला तर जेवढा आपण खर्च करतो तेवढा खर्च आपण कमी करू शकतो,
हं. हं, हं. कमी आहे. होय, होय. हं, हं. हं. सर, म्हणजे ह्याच अनुषंगानं मला एक बाब सांगावीशी वाटते. ती म्हणजे ह्या वर्षी आम्ही आमच्या सोयाबीनच्या पिकावर म्हणजे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा वापर केला. म्हणजे काय केलं आम्ही थोडक्यात, की ही जी विचारसरणी आहे तर हिचा वापर केला. तर आम्ही काय केलं की त्यामध्ये सोयाबीन सारखे जे पिकं आहेत तर त्यासाठी मोस्ट ऑफ आम्ही म्हणजे बायोलॉजिकल्सचे हे आहेत, जसं बीटी म्हणा, बिवेरिया म्हणा, मेट्रायझम म्हणा किंवा वर्टिसिलियम, हे जे आलटून पालटून आलटून पालटून दरवेळी स्प्रे घेत होतो. म्हणजे कीड असू दे नसू दे, आम्हाला जवळपास एक 5 ते 6 स्प्रे केले आणि फक्त 600 ते 700 रुपयात आमचं अख्खं 1 एकरचं पीक आहे तर त्याच्यावर आम्हाला कुठली अळीचा प्रादुर्भाव झालेला जाणवलाच नाही. म्हणजे एकदम 600 ते 700 जवळपास एका फवारणीला एक 100 रुपये खर्च फक्त आला ते कीटकनाशकाचा. म्हणजे त्या तुम्ही जसं म्हणताय तसं जर समजा आपण जर केलो तर आपलं बरंचसं उत्पादन खर्च कमी होईल.
खर्च कमी होतो.
ओके. आणि सर ते जे बायोलॉजिकल्स जे आहे त्याबद्दल थोडं तुम्ही थोडं त्या विषयावर थोडं जरा प्रकाश टाका.
सर, बायोलॉजिकल जे पेस्टिसाइड्स आहेत, जसं तुम्ही उल्लेख केला की बेवेरिया बसियाना, मेटारायझियम अनिसोप्लिए, वर्टिसिलियम लेकॅनी किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हायरसेस पण आहेत.
बरोबर. हं. बरोबर. हं. होय, होय, होय.
हे जे आहेत हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, जिथे की आपल्या जसं माणसांमध्ये आपल्याला रोग येतो, किड्यांमध्ये पण रोग येतो.
हां, हां. बरोबर.
मग हे जे बुरशी आहे, बेवेरिया, मेटारायझियम, वर्टिसिलियम किंवा व्हायरसेस, बॅक्टेरिया, हे किड्यांमध्ये पण रोग उत्पन्न करतात आणि किड्यांना ज्यावेळी रोग होतो ते मरतात.
हं, हं. हं. बरोबर. होय, होय. हं, हं, हं.
हे खूप महत्वाचं आहे.
हां.
आणि ह्याच्यामध्ये व्हायरसेसचं पण खूप महत्व आहे, जिथे की व्हायरसचा वापर कोणी करत नाही, कारण अवेलेबिलिटी खूप स्कॅन्टी असल्यामुळं करत नाहीये.
हं, हं. करत नाही. हां. खूप. ओके.
पण केलं, कारण करण्याचा उद्देश असा आहे की त्याच्यामध्ये येणारा कॉस्ट भरपूर कमी आहे.
हं. ओके. हां. हां, हां.
प्लांट प्रोटेक्शनचा कॉस्ट तुमचा भरपूर कमी होणार आणि इझिली अवेलेबल आहे आणि त्याचा काही तुम्हाला साईड इफेक्ट्स नाही आहेत.
हां, हां, हां. होय, होय. बरोबर. हां, हां.
जे बायोलॉजिकलचा जर वापर केला तर खूप महत्वाचा आहे आणि वापर केलं पाहिजे असं माझं मत.
हं, हं. हं, हं. ओके. सर, बरेचसे म्हणजे कीटकनाशकं जी असतात, तर ती स्टमक पॉइझन असतात. नंतर वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांचं मोड ऑफ ॲक्शन असते, म्हणजे काम करायची पद्धती असते. आता बायोलॉजिकल्स जे आहेत, बिवेरिया, मेट्रायझम, वर्टिसिलियम किंवा बीटी, तर ह्यांचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे?
तर मोड ऑफ ॲक्शन हे ऑर्गॅनिझम अनुसार व्हेरी होतं.
बरोबर.
जर तुम्हाला फंगायचं बोलायचं झालं, बुरशीचं, तर बुरशी त्याचं रिप्रोडक्शन जर बघितलं तर छोटे छोटे स्पोर्स असतात.
हां, हां. बरोबर. हां, हां.
स्पोर्स असतात.
बरोबर.
ज्यावेळी त्यांना जे स्पोर्स आहेत, ज्यावेळी त्या अळीला जाऊन चिटकले, एक स्पोर किंवा दोन स्पोर मोर देन एनफ
हं, हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
चिटकतात. चिटकल्यानंतर त्यांच्यासाठी फेवरेबल कंडिशन असतं बुरशीसाठी, ते मल्टिप्लाय होऊन त्या किड्यांमध्ये रोग उत्पन्न करतात.
बरोबर. हां. हं, हं. बरोबर. हां.
मग त्या रोग उत्पन्न झाल्यामुळे ते किडा मरतो.
ओके. हां, हां.
तर जसं व्हायरसमध्ये ज्यावेळी आपण व्हायरसचा फवारणी घेतो आपल्या पिकांवरती, ते कीड खातं, खाल्ल्यानंतर व्हायरस ते आतमध्ये जातं पोटामध्ये, मग त्याचं ऍक्शन सुरू होतं.
हां. हां, हां. ओके. हां, हां. हां. हां, हां.
जसं आपल्या ह्युमन बिईंगमध्ये तसं रोग जसं येतं, किड्यांमध्ये पण येतं.
हां.
मग ते व्हायरसेस किड्यांवर प्रादुर्भाव केला, मग ते 3 ते 4 दिवसामध्ये ते मरतं.
हं, हं. ओके.
बॅक्टेरिया आहे, बीटीचा उल्लेख केला तुम्ही, सेम केस ज्यावेळी आपण फवारणी करतो बीटीचा, ते किड्यांच्या पोटामध्ये जातं, मग त्याचं ते ऍक्शन सुरुवात करतं.
हां. बीटीचा. हां. हं, हं. ओके. हां, हां.
स्टमक पॉइझन आहे.
म्हणजे ते स्टमक पॉइझन आहे, BT जे आहे ते.
Yes yes
okay. तर सर, हे आपण बायोलॉजिकल्सचा आपण आता विचार केला. तसंच काही सर नेमॅटोड्स पण काही आता बाजारात उपलब्ध आहेत की जे कीटकांच्या नियंत्रणासाठी त्याचा वापर केला जातो.
येस.
तर त्याबद्दल सर आपलं काय मत?
नेमॅटोडचा वापर करू शकतो सर, पण प्रॉब्लेम असा येतो की अवेलेबिलिटी.
बरोबर. ओके.
शेतकऱ्यांना अवेलेबल करणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. हां.
अवेलेबल असतील तर नेमॅटोडचा पण वापर करतात किड्यांमध्ये.
हां, हां. ओके. हां, हां.
तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या ऊसांमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव, हुमणीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण 2-3 जे बायोलॉजिकल्स आहेत त्याचा आपण वापर करू शकतो.
बरोबर. हां. हं, हं. बरोबर.
मेटारायझिम करू शकतो, बेवेरिया करू शकतो, इव्हन नेमॅटोडचा पण वापर करू शकतो.
हं. हं. हं, हं.
अवेलेबिलिटी इश्यू आहे, अवेलेबल असतील तर त्याचा वापर करण्यामध्ये काय.
ओके. कारण की अलीकडं काय झालं की नेमॅटोडचं थोडं अवेलेबिलिटी पूर्वीपेक्षा खूप वाढलेली आहे. म्हणजे पूर्वी तमिळनाडू मधून म्हणजे मागवायला लागायचं. आता थोडं त्यातल्या त्यात चांगली अवेलेबिलिटी आहे. मग ही हुमणीची जी काही नेमॅटोड आहे, हुमणीच्या अगेन्स्ट जी काम करणारी निमॅटोड आहे, तर ह्याचा वापर आपण कुठल्या कुठल्या किडींच्या नियंत्रणासाठी आपण करू शकतो?
सर, आपण जसं की रूट फीडर्स, जे हुमणीचेच वेगवेगळे प्रकार आहेत.
हां. ओके.
आता शेतकऱ्यांना सांगायचं, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगळ्या वेगळ्या पिकांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किडे येतात, वेगवेगळ्या प्रकारचे, मग त्याच्यामध्ये त्याचा वापर आपण करू शकतो.
हं, हं. बरोबर. हां.
जे रूट फिडिंग करतात आपल्या पिकांवरती, त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण त्याचा वापर करू
हं, हं. हं, हं, हं. पण तरी त्यातल्या त्यात म्हणजे जर एखादं म्हणजे फ्रूट फ्लाय असेल किंवा हे फ्रूट बोरर असेल, तर अशा टाईपच्या कीटकांवर, वांगीवर जी येते शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी, तर ह्यावर होऊ शकतो का?
शकतो. नाही सर, तिथं नाही करू शकत.
तिथे नाही करू शकत.
नाही, कारण नेमॅटोडला पण एक फेवरेबल कंडिशन पाहिजे इन्फेक्शन करण्यासाठी.
ओके, ओके, ओके. बरं.
फेवरेबल कंडिशन नसलं तर त्याचं इन्फेक्शन नाही होणार, त्याचा इफेक्ट कमी राहणार, कमी राहणार म्हणण्यापेक्षा नाहीच होणार.
हां. ओके. ओके. हं, हं, हं.
नेमॅटोड इन्फेक्ट करण्यासाठी त्याला पण एक फेवरेबल कंडिशनची गरज आहे.
Okay, okay. शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आताच आपण जे शेतीतले जे काही विविध कीटक आहेत तर त्यांच्या नियंत्रणासाठी कोणकोणते उपाययोजना आपण करू शकतो, तर ह्याची माहिती डॉक्टर बाजोळे सरांकडून आपण घेतली. तर अशीच आपण महत्त्वपूर्ण माहिती वेगवेगळ्या शास्त्रज्ञांकडून आपण घेत राहणार आहे. तोवर आपली रजा घेतो. धन्यवाद.